आज मी बनवणार आहे उन्हाळी वाळवणाचा पदार्थ म्हणजे साबुदाणा चकली उपवासाची. लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. तुमच्या इकडं कशी बनते sabudana kurdi. हे 1 किलो मी साबुदाणा घेतला आहे छान असा. आता आपल्याला हे 2 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यात काही काडी कचरा असला तर निघून येते. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वरती येईपर्यंत आपल्याला पाणी याच्यात टाकायचं आहे आणि 5 ते 6 घंटे आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता रात्रभर हा साबुदाणा भिजून छान असा तयार झाला आहे. हे बघा, छान असा फुलला मस्त इथे भिजून. हाताने असा थोडा मोकळा करून घ्यायचा तो. आता मी हे 3 बटाटे घेतलेत, म्हणजे 3 आलू. आता आपल्याला या आलूवरची साल वरची काढून घ्यायची आहे. अशी मी याची साल अशी छान अशी काढून घेतली आहे. आता आपल्याला याचे किस पाडून घ्यायचे आहेत एका किसणीने, म्हणजे आपली जे खोबरं किसायची किसणी असते त्याने आपल्याला असं थोडंसं दाबून घ्यायचा हात, म्हणजे किस पडता वेळेस जरा जाडसर पडतात. हे बघा, छान असं मी हे किस किसून घेतलंय. आता आपल्याला हे स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आधी. हे बघा, मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि हे 5 ते 10 मिनिट आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे भिजत. तोपर्यंत आपल्याला ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या मी, म्हणजे आपल्याला याची पेस्ट काढून घ्यायची आहे मिक्सरमधून. यात 1 चमच आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे मिरची छान अशी बारीक होते. हे बघा, छान अशी बारीक झाली आहे मिरची. आता मी हे 3-4 बटाटे उकडून घेतले.
आता बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ते पण आपल्याला खिसणीनं असे बारीक खिसून घ्यायचे, म्हणजे याच्यात गाठा नाही राहिल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला कुरडई टाकता वेळेस त्याच्यामध्ये गाठ आली नाही पाहिजेत आपल्या पळीमध्ये. आता मी मोठा एक गंज घेतला आहे. त्या गंजात आपल्याला 2 ते 3 मी मोठ्या तांब्याने, माझ्याकडे एक तांब्या आहे, त्यांना हे 4 आपल्याला तांबे याच्यात टाकायचे पाणी भरून 1 किलो साबुदाण्याला. मापाप्रमाणे मी 4 असे तांबे याच्यामध्ये टाकले. आता याच्यामध्ये आपल्याला 2 किंवा 2.5-3 चमच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे खीस जे आपण याच्यात भिजत घातला होता ते खीस आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये उकळी यायला लागलं, त्याच्यामध्ये असे बुडबुडे दिसायला लागले की याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हे खीस याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे पाण्यामध्ये. गॅसवर थोडा वेळ लागते पाण्याला उकळी यायला, पण आपल्या जर चुलीवर गेलीवर लवकर एकदम लवकर उकळी येते, कारण की त्याच्याखाली जाळ मस्त व्यवस्थित लागते. हे बघा छान आता हे आपले किस शिजून आले 2 ते 3 मिनटं. आता आपल्याला याच्यामध्ये मिरचीची पेस्ट सोडायची आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर आपल्या कुरडया काही दिवसांना वास मारायला लागतात. आता हे मिरचीचं पाणी आपल्याला थोडं शिजलं की याच्यामध्ये आपल्याला हा जो आपला शिजलेला आलू आपण किसून ठेवला आहे ते याच्यामध्ये टाकायचा आहे. पण पळीनं असा छान याच्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे त्याला, म्हणजे याच्यात गाठ राहिली नाही पाहिजेत. मस्त असा छान पूर्ण आपल्याला याच्यात विरघळून घ्यायचा ते. पाण्याला छान अशी उकळी आली आहे आता. आता पाण्याला उकळी आली आहे तर याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा थोडासा गॅस कमी करायचा आणि याच्यात आपल्याला साबुदाणा सोडायचा आहे.
साबुदाणा आपल्याला याच्यामध्ये टाकल्यानंतर शिजायला काहीच उशीर लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटात साबुदाणा आपला पूर्ण शिजून येते, कारण पाणी चांगलं उकळलेलं आणि चांगलं गरम असते. आपल्याला पळीनं असं हे सतत फिरवत राहायचं आहे, म्हणजे हे बुडाला लागलं नाही पाहिजेत म्हणून. छान असा हा साबुदाणा आळत आला आहे आता चांगला, म्हणजे याला घट्टसरपणा येत आहे. असं आपल्याला पळीनं याला फिरवत राहायचं आहे, जेणेकरून हे बुडाला लागलं नाही पाहिजे. आता याच्यावर आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला ताट झाकून शिजू द्यायचं आहे. आणि आता हे ताट उघडून आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे छान. छान असा हा साबुदाणा आता शिजून तयार झाला आहे. 2 ते 3 मिनटं याला झाकून ठेवायचं. आता वरती आणून मी मस्त एक आपला प्लॅस्टिकची हे आणलाय कागद, त्याच्यावरती ह्या म्हणजे टाकायच्या आहेत आपल्याला असे एका पळीने थोडे थोडे घ्यायचं आणि त्या पळीनेच आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. कसं मेन कापडावर टाकलं की ते खाली चिपकायची भीती नसते. आपण जर आपल्या कपड्यावर किंवा साडीवर कोणत्या याच्यावर टाकलं तर त्याला चिपकून त्याला आपल्याला पाणी शिंपडून काढावं लागते. म्हणून असा मेन कापडाचा जर कागद असला तर छान अशा ह्या कुरडया खाली चिटकत नाही, काही नाही. अलगद अशा लगे अर्ध्या ते एका तासात आपल्याला ह्या उलट्या करून घ्यायच्या आहे घातल्यानंतर. हे बघा, छान अशा ह्या कुरडया मी घालून घेतल्या आहेत. आता आपल्याला हे अर्ध्या ते एका तासानं वरती येऊन पुन्हा आपल्याला याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे वरतून जे भाग भाजला हे बघा छान अशा ह्या वाळून घेतल्या आहेत मी. आपल्याला याला 2 ऊन द्यायचे आहेत मस्त. मी हे 2 ऊन देऊन घेतले याला. छान अशा कुरडया ह्या 2 उन्हात मस्त अशा वाळून आल्या. हे बघा, लहान आकाराच्या लागल्या तर लहान आकाराच्या घालायच्या, मोठ्या आकाराच्या लागल्या तर मोठ्या आकाराच्या घालायच्या. चला तर आपण आता हे तळून बघूया. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं, नंतर कुरडई सोडायची, म्हणजे लगेच फुलून वर येते.
एकदम पांढरी शुभ्र आपली अशी ही sabudana kurdi. याच्यामध्ये आलू टाकला ते पण आपल्याला ओळखू येत नाही याच्यात. नुसता हा साबुदाणाच्याच मस्त अशा छान अशा कुरडया ह्या एकदम घरी एकदम परफेक्ट बनवून तयार होतात. बघा कसा मस्त साबुदाण्याच्या कुरडया. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा, म्हणजे आम्हाला मोटिवेशन मिळते. हे बघा, छान अशा थोड्याशा लालसर होऊ दिल्या एकदम छान लागतात ह्या कुरडया खायला. अजून याला एखादं ऊन दिलं की अजून पटकन एकदम त्या खुसखुशीत ह्या एकदम हे होतात. थोड्याशा ओलसरच वाटत आहे मला. हे बघा, छान अशी कुरडई हे बनवून तयार झाली. याच्यात किस पण उमटून पडत आहे. हे बघा, हे बघा किती छान अशा कुरडया बनवून तयार झाल्या.